आजच्या उद्घाटनीय भाषण आदरणीय विलासभाऊ लिचडे करतील अशी मी त्यांना विनंती करतो.
प्रतिमेच्या रूपाने सृष्टीचे विधाता हनुमंतराया आणि मौजा मोहदुरा येथे आपल्या वर्ष दुसऱ्यामध्ये पटाचे आयोजन केलेले आहे. या पटाच्या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे विवेक भाऊ नकाते, परमानंदजी मेश्राम, तरलाल भाऊ वाघमारे, विलासजी कांबळे, गुरुदेवजी वैरागडे, प्रेमचंदजी वैरागडे, विजय भाऊ वैरागडे, कृष्णाजी बोंदे, प्रवीणजी वैरागडे, मोतीरामजी वैरागडे, गजानन भाऊ वैरागडे आणि समस्त आदरणीय व्यासपीठ.
आपल्या गावची का बासी?
तर कमिटीचे सर्व सभासद आहेत, दोन्ही जोडी मालकाले सिग्नल चेक करून त्यांचे टॉस घेतील. दोन्ही जोडी मालकांनी त्या ठिकाणी हजर व्हावं आणि टॉस घ्यावं.
बे काय?
हा, सर्व या ठिकाणी उपस्थित मान्यवरांनी सिंगल आणि गड्डे चेक करावं पहिले. कुठल्याही जोडी मालकावर अन्याय होणार नाही.
इकडं मैफिल जास्त आहे. ए काका बाजूला का?
या ठिकाणी अर्धवट थांबलेला उद्घाटनीय भाषण विलासभाऊ लिचडे या ठिकाणी मोठ्या आवाजामध्ये पूर्ण करतील अशी त्यांना विनंती करतो.
मोदऱ्याची मोदऱ्यावाली हो का?
मित्रांनो, आपल्या हिंदू धर्मामध्ये जो गोरक्षण आहे ते गायीचे रक्षण करणे हा कुठंतरी आपला कमी पडत होता आणि त्यांची गोहत्या होत होती आणि या पटाच्या माध्यमातून आता या बैलांची डिमांड वाढली असल्यामुळे गोहत्या थांबायला पाहिजे आणि गोहत्याच्या गोमातेच्या माध्यमातून बैलांची निर्मिती व्हायला पाहिजे.
भरला इकडं फोटो आला पाहिजे. खाटू नको खाटला काल खाटला ना.
आणि आपण जो आधुनिक काळामध्ये
घेतलो घेतलो.
या पटापासून शर्यत हा महत्वाचा भाग नाही आहे, पण आजकालच्या लोकांनी काय फक्त शर्यत हा महत्वाचा भाग आहे म्हणून योग्य असा पट हा होत नाही असे काही लोकांचे म्हणणं आहे. पण एक मी मध्ये जे कलागुण असतात त्याच प्रकारे बैलामध्ये सुद्धा सुप्त गुण असतात आणि त्या मुख्य जनावरांना हा छंद दाखवण्याचा, त्यांच्यामधली असलेली जी कला आहे ही कला दाखवण्याचा हा एक व्यासपीठ आहे. म्हणून कसल्याही प्रकारच्या आपण मनामध्ये निसंकोच बाळगता की बैल गाडी हे शर्यत गाडी आहे, ज्यांना जमते त्यांनी शर्यत लावावे, ज्यांनी नाही जमते त्यांनी आपला एक म्हणजे शौक म्हणून किंवा आनंद म्हणून आपण शेतकरी म्हणून आपण जसे वर्षभर आपल्या घरी बैल राब राब राबवतो त्याच्या एक चांगला एक त्यांचे कला कौशल्य दाखवण्याचे काम करावे. आणि आपल्या गावातील मागच्या वर्षी सुद्धा चांगल्या मोठ्या प्रकारात आयोजन केलं आहे आणि यावर्षी सुद्धा खूप मोठ्या प्रमाणात आपल्या गावात पट भरणार आहे. पट समिती ही पूर्ण गावकरी आहे, जरी नाममात्र ही 9 लोकांची असली तरी पूर्ण मागच्या वर्षी पूर्ण गावाचा सपोर्ट आहे. आज आपला हा गावाची एकी आहे, त्याच्यामुळे सर्व गोष्टी आहेत. हे 8-9 लोकांनी काही होणार नाही आहे. म्हणून कोणी मनात शंका आणू नका की ही 8-9 लोक हे पट समिती आहे, हे काही हे यांच्याकडे हे पट समिती आहे, त्यांचे नाव आहे, ते काम करतील. म्हणून मी सांगू इच्छितो की पूर्ण गावाची पट समिती आहे आणि कोणताही निर्णय हा पूर्ण गावात घेईल असं नाही. पण कसं आहे, कोणताही कार्यक्रम करण्यासाठी कोणाला तरी सामोरा करावा लागतो, म्हणून आपण या माध्यमातून त्यांना सामोरा करून आपण आपल्या गावाचे नाव या पटाच्या मार्फत आपण चांगलं नाव आपल्या 2-3 जिल्ह्यामध्ये आपल्या गावाचे नाव आज लौकिक झालेलं आहे आणि या आपल्या गावाच्या नावाला कसलाही गालबोट लागणार नाही याची पूर्ण मोहदुरा ग्रामवासियांनी खबरदारी घ्यावी. आणि शांत चित्ताने कोणताही निर्णय कमी जास्त जर झाला तर आपण डोक्यावर बरफ ठेवा, कारण की आपण आपल्या गावात कार्यक्रम आहे म्हणून थोडस कोणताही काम निर्णय थोडं समजून घ्या. एखाद्याची दुसऱ्या गावाची जरी कोणती बाजू चुकत असेल किंवा काही झाली असेल तरी आपण त्याला प्रेमाने घ्या, रागावून नको सांगा, कारण की आपल्या गावाचं नाव कसल्याही प्रकारे खराब व्हायला नाही पाहिजे. कारण की आपल्याला अजूनही समोर जर चांगला कार्यक्रम जर घडवायचा असेल तर एका वर्षाने काही होत नाही मित्रांनो. अजून आपल्याला जर समोर वाढायचं असेल तर अजून आपल्याला चांगला इथून जर आपण नाव चांगले निर्णय चांगले सर्व गोष्टी होतील तर आपल्या गावाचे नाव अजून पुढच्या वर्षी भरपूर प्रमाणात मोठ्या प्रमाणात पट वाढेल अशी मी आशा बाळगतो. म्हणून कोणीही मनात शंका न बाळगता की मला जमत नाही शर्यत लावणं, मी काही याच्यात सहभागी होणार नाही असं न मनात ठेवता आपण एक चांगलं एक मजेशीर म्हणजे आपल्याला आपल्या गावात काम आहे, ज्याला जमते त्यांनी शर्यत लावा, ज्याला जमत नाही त्यांनी चांगला आनंद घ्या अशी मी आजच्या प्रसंगी विनंती करतो. आणि जे काही मागील पटामध्ये समितीमध्ये होते त्यांच्या कल्पनेतून मागच्या वर्षी पट तयार झाला आणि यावर्षी असतील नसतील, पण मी सर्वप्रथम ज्यांनी मागच्या वर्षी कल्पना डोक्यात आणली आणि आपल्या गावात पट भरवायचा त्यांनी मोठा संकल्प आपला आयोजन केला, त्या सर्व मी लोकांचे मान्यवरांचे नाव न घेता जे कोणी त्यांनी मागच्या वर्षी सहकार्य केलं समोर घेण्यात, भाग घेण्यात त्यांचे सर्वांचे मी आभार मानतो. कारण की त्यांनी जर संकल्पना डोक्यात नसती आणली तर आज आपल्याला हा दिवस पाहायला मिळाला नसता आणि आपल्या मोहदुरा गावाचं नाव एवढं लौकिक झाला नसता मित्रांनो. म्हणून काहीतरी कोणीतरी कोणत्या गोष्टी समोर होण्यासाठी काहीतरी लोकांना, आपल्या गावातील तरुणांना समोर व्हावं लागते. पुन्हा आपल्या गावचे तरुण मोठे हौसे आणि त्याला पाठबळ संपूर्ण मोहदुरा ग्रामवासी देत असतात. म्हणून कोणीही कुठल्या प्रकारच्या मनात शंका कुशंका न ठेवता सर्वांनी या पटाच्या चांगल्या प्रकारे आस्वाद घ्या आणि चांगल्या प्रकारे हा पट होईल अशी सर्वांनी काळजी घ्या. आणि आपल्या गावचे मेजर सुनील भाऊ बोंद्रे हे आज रिटायरमेंट झाले आहे आणि योगायोग म्हणा की त्यांची येथून रॅली जात आहे, तरी सर्व मोहदुरा ग्रामवासियांनी त्यांचे स्वागत करण्यासाठी आपण येथे स्टेजवर येण्याची कृपा करावी. कारण की सुनील भाऊ बोंद्रे यांनी आपल्या देशाच्या सेवेसाठी अहोरात्र प्रेम करून आपल्या मोहदुरा गावाचे नाव लौकिक करून आपल्या देशाची रक्षण केलं आणि आपल्या आज त्यांच्या योगायोग म्हणा आणि ते आज या कार्यासाठी सेवानिवृत्त झाले आहे आणि आता आपल्या मोहदुरा गावासाठी येणारा काळ ते चांगला आपल्याला लाभवतील आणि आपल्या संकल्पनेतून काहीतरी आपल्या मोहदुरा गावासाठी करतील अशी मी आशा बाळगून सर्व मोहदुरा गाववासियांनी सुनील भाऊ बोंद्रे यांचा सत्कार करण्यासाठी, त्यांना शुभेच्छा देण्यासाठी आपण या स्टेजवर येण्याची कृपा करावी. आणि त्यांची रॅली आता येथून जात आहे आणि हा योगायोग आपल्याला लाभलेला आहे. असं छान योगायोग आणि आपल्याला लाभून आपण या सुनील भाऊचं स्वागत करूया असे मी आजच्या प्रसंगी विनंती करतो. आणि सुनील भाऊ बोंद्रे यांना माझ्याकडून त्यांच्या कार्याला सलामी देतो आणि आपले दोन शब्द समाप्त करतो. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र.
धन्यवाद. सेवानिवृत्त सुनील भाऊ बोंद्रे यांच्या या ठिकाणी शाल श्रीफळ देऊन सर्व सहकारी स्वागत करत. खाली येऊ दे ना, स्टेजवर येऊ दे. आमच्या गावचे आहेत आणि देशाचे 15 वर्ष यांनी रक्षण केलेले आहे ना. आमच्यासाठी आनंदाची गोष्ट आहे की हा दिवस कधी येणार नाही. आणि योगायोग म्हणा लागेल की आजच्या पटाचा पहिला दिवस आणि सुनील भाऊचे या ठिकाणी आगमन. तर मी कमिटीतील सर्व सभासदांना विनंती करतो.
वहिनी सुद्धा या ठिकाणी येतील अशी. तिकडे जे गड्ड्यावर जोडी गेलेली आहे त्यांनी कृपया नाही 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 10-15 मिनिट वेळ करावी. हो, या ठिकाणी आमच्या गावातील सेवानिवृत्त सुनीलजी बोंद्रे यांच्या या ठिकाणी पट कमिटीकडून शाल श्रीफळ देऊन या ठिकाणी सत्कार होत आहे.
भारत माता की, भारत माता की. वंदे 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 भारत माता की.
परमानंद भैया इधर.
धन्यवाद सुनील भाऊ, आपण आपल्या या जाता जाता वेळेमध्ये या ठिकाणी आपले आगमन या ठिकाणी आमच्या पट समिती मोहदुराकडून हार्दिक स्वागत आहे. सुनील भाऊला विनंती आहे की अवघ्या 2 मिनिटांमध्ये आपले दोन शब्द मार्गदर्शन करावे अशी मी विनंती करतो. सुनील भाऊ बोंद्रे.
धन्यवाद. हा म्हणजे दिवस म्हणजे माझा खूप आनंदाचा आणि मी खूप स्वाभिमानी आणि एक नशीबवान आहे आज की आज पटाच्या दिवशी माझ्यामध्ये येण्याचे दिवस म्हणजे खूप नशीबवान आहे असं समजायला मी हरकत नाही. आणि हा जो स्वागत सोहळा केला, सगळ्यांनी पुष्पगुच्छ दिला, त्याबद्दल खूप खूप मनापासून आभारी, खूप खूप धन्यवाद.
भारत माता की.
धन्यवाद सुनील भाऊ. या ठिकाणी सिग्नल रेडी आहे. इकडे सिग्नल क्लिअर आहे. झेंडा मास्तरनी तिकडून जोडी सोडावी. निशा, डीजे चालू कर.
समोर आहे.
आणले आता तुझ्या गोड्या प्रकाश. काही जमले आता पाचाला सांगलो ना, इकडे टोचूच नको म्हणला इकडे ते. आणल्या तुझ्या गोड्या आता प्रकाश आणल्या. तसा चान बे, तसा जान बे, टोचू नको तसा जान बे, तसा जान टोचू नको बे, टोचूच नको बे साली बे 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 त्याने गडबड केलं बे. मार आता बे, मार ना बे, बे मार बे, खायत बे, खायत बे, खायत.